नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज काय आपल्या गाडी भरून न्यायची नाही, नुसता माल करायचा आहे, माल तोडून जायचे. तुम्हाला एक पाखराचा थवा दाखवतो सकाळी सकाळी. हे पहा पाखराचा थवा. आज मामा वाढून येणार आहेत. कृष्णा आला तिकडून, मामा वाडा घेऊन जाणार आहेत आज. आम्ही इथं तोडणार आहेत. आलेत मामा, कृष्णा. मामा आणा तिकडं वाड भरून. तर मित्रांनो, इतकं तोडून झालं.
मित्रांनो, कृष्णान मामा गेले वाडा आणायला, तर आम्ही इथे तोडतो. इतकं तोडलंय, ते टोळे गेले तर वाडा आणायला दुसरं. ते काही हे काही मामा आज घेऊन जाणार आहेत वाढ. आला कृष्णा वाडा घेऊन. राज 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 राज, अरे बस बस बस, पुढे घे थोडं, पुढे घे थोडं, पुढे घे. त्या वाड्याला खेटून घे, वाड्याला खेटून. आता भाकरी खायला थांबलो सगळेजण. आज काही खेपणीची नाही, आज नुसता माल करायचा आहे. मामा वाढून येणार आहेत. कृष्णा ड्रायव्हर आज त्यांचा.
ट्रॅक्टर चालू आहे.
हम्म. तर मित्रांनो, झाला आता माल तोडून निघतो आता. आता उद्या यायचं, नुसतं भरायचं. आज जरा मस्त मनोरंजन व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी, कॉमेडी गाणे. चला तर मित्रांनो, आलो आता घरी आणि आमची तयारी बाजारला जाण्याची आहे का नाही का?
हम्म, जावं लागणार काय खावा आठ दिवस.
हा,
समजा काय माहित कर खायला आमच्या आलो.
आता जायचं आपला बाजारला. आज काय खेप भरली नाही, आज नुसता माल तोडलाय, कारण आता उन्हाचं हाल बी लय व्हायला हो. रोज गाडी तोडून भरून जाई बी ना, अर्धीच गाडी चालली. म्हणून म्हणलं दिवसाआड का होईना लय मोठी भरून न्यायची, म्हणून आज तोडलाय. आता उद्या नुसतं भरून जायचं. तर मित्रांनो, भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत नमस्कार. पण मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करीत जा बरं का, तेवढीच तुमची आम्हाला मदत होईल, कारण तुमच्या आशीर्वादाशिवाय सगळं काही व्यर्थ आहे. तुम्ही आशीर्वाद देत राहा, आम्ही पण व्हिडिओ बनवत जाऊ रोजचे रोज.
मागल ती जरा आठ पंधरा दिवस व्हिडिओ टाकले नाहीत, अडचणी होत्या जरा, बऱ्याच अडचणी होत्या म्हणून टाकले नाहीत. इथून पुढं रोज टाकील. आपले गाणे लई कॉमेडी बाज असतील, मनोरंजन. तर करीत जा लाईक सबस्क्राईब मित्रांनो. एका भावांनी सांगितलं तुमचे लवकरच दोन हजार सबस्क्राईबर होतील, तर धन्यवाद भाऊ, असाच आशीर्वाद राहू द्या. तुमचा आशीर्वाद असेल तर दोन हजार काय जास्तही होतील. भेटू द्याच्याला एका नवीन व्हिडिओमध्ये.